नमस्कार शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो, ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण उत्तरेकडे येणारे दोन डब्ल्यू टी आणि त्याचा पहाडी तसेच मैदानी भागावर होणारा परिणाम पाहणार आहोत. तसेच पश्चिम बंगाल दरम्यान बंगालच्या खाडीतील चक्राकार वाऱ्याच्या स्थितीमुळे कुठल्या भागात पाऊस होणार आहे हे पण पाहणार आहोत. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण दिनांक बारा जानेवारी ते एकोणीस जानेवारीचा महाराष्ट्र व इतर भागाचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, दिनांक पंधरा जानेवारी आणि सतरा जानेवारीला दोन डब्ल्यू टी येणार आहे आणि त्यामुळे दिनांक पंधरा जानेवारी ते सतरा जानेवारी दरम्यान जम्मू काश्मीर, उत्तराखंड, मेघालय, अरुणाचल प्रदेश सह संपूर्ण पहाडी भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस तसेच बर्फबारी होणार आहे. दिनांक सतरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी रोजी पश्चिम बंगाल दरम्यान बंगालच्या खाडीत वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण होऊन दिनांक अठरा जानेवारी रोजी जबलपूर, पटना, इलाहाबाद, सिंगरौली, धनबाद या मैदानी भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच याच वाऱ्याच्या चक्राकार स्थितीमुळे दिनांक अठरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी दरम्यान विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कोलकाता ते चिटगॉन या समुद्रकिनाऱ्यालगत मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. दिनांक तेरा जानेवारीपासून श्रीलंकेदरम्यान अरबी समुद्र आणि बंगालच्या समुद्रात एक कमी दाब सक्रिय होताना दिसत आहे. तसेच दिनांक तेरा जानेवारी रोजी मादागास्करजवळ अरबी समुद्रात एक चक्रीवादळ निर्माण होणार असून ते साधारणतः एकोणीस जानेवारीपर्यंत समुद्रातच मार्गक्रमण करताना दिसत आहे. मित्रांनो, उत्तरेकडील डब्ल्यू टी आणि दोन्ही समुद्रातील कमी दाब आणि चक्रीवादळाचा मात्र महाराष्ट्रावर कोणताही परिणाम होताना दिसत नाही. मित्रांनो, म्हणजे दिनांक बारा जानेवारी ते एकोणीस जानेवारी दरम्यान महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील चारही विभागात कुठेही पावसाची शक्यता नाही. तेव्हा ज्या पिकांना पाण्याची गरज असेल अशा पिकांना तुम्ही पाणी देऊ शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, तसेच काही प्रश्न असल्यास कमेंट करून जरूर विचारा आणि येणारे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो आणि चॅनलच्या सर्व सबस्क्रायबर व व्ह्युअर्सना पण धन्यवाद.